आजच्या डिजिटल जगात जो content तयार करतो तोच पुढे जातो, कारण content फक्त लोकांना दिसत नाही, ते लोकांच्या मनात उतरून तिथे एक तुमची नवीन ओळख तयार होते. तर नमस्कार मंडळी, माझं नाव आहे शुभम आणि आज आपण बोलणार आहोत content क्रिएशनचे पाच शक्तिशाली फायदे जे तुमचे आयुष्य, तुमची ओळख बदलू शकतात. तर आजच्या काळात content म्हणजे इंस्टाग्राम, यूट्यूब आणि टिकटॉकवर व्हिडिओ व्हिडिओ बनवणे नाही, तर तुमची एक ओळख, तुमचा आवाज आणि तुमचं ब्रँड बनवणे. तर चला सुरू करूया. फायदा क्रमांक एक, तुमची ओळख लाखो लोकांपर्यंत जाते. पूर्वी सामान्य माणसांना प्रसिद्धी मिळणे खूप अवघड होते, पण आता तसं नाही आहे. मोबाईल उघडा, व्हिडिओ बनवा आणि तुमचे व्हिडिओ हजारो आणि लाखो लोकांपर्यंत पोहोचतात. कधीकधी लोक तुम्हाला घरात नाही ओळखत, पण इंस्टावर फॉलो तुम्हाला हजारो असतात. फायदा क्रमांक दोन, तुम्हाला तुमची व्हॉईस मिळते. लोक तुमचं बोलणं ऐकतात, तुम्हाला फॉलो करतात आणि तुमच्या विचारातून प्रेरणा घेतात. तुमचा एक छोटासा व्हिडिओ कुणाचा मूड बदलू शकतो, कुणाला मोटिवेशन देऊ शकतो आणि कुणाची लाईफ डायरेक्शन चेंज करू शकतो. फायदा क्रमांक तीन, तुमची स्किल झपाट्याने सुधारते. content बनवताना काय वाटतं माहिती आहे? कॅमेऱ्यासमोरचं कॉन्फिडन्स, कम्युनिकेशन स्किल आणि बोलण्याची स्टाईल. पहिल्या व्हिडिओमध्ये कोणी परफेक्ट नसतं. हा पण माझा पहिलाच व्हिडिओ आहे, म्हणजे हा लाँग पहिला व्हिडिओ आहे. शॉर्ट्स व्हिडिओ मी चार पाच केलेत, पण लाँग माझा पहिला व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ बनवताना लिटरली माझे हातपाय कापत होते, तरी पण मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि इथपर्यंत आला असाल तर सबस्क्राईब नक्की करून जा. आणि फायदा क्रमांक चार, पैसे कमवायचे नवीन मार्ग ओपन होतात. content creation हे केवळ शौक नाही, तर एक फुल टाईम करिअर आहे. तुम्ही यातून तुमचं करिअर पण बनवू शकता content क्रिएटर म्हणून. तुमच्याकडे मोठमोठे ब्रँड डील्स, ॲडव्हर्टाइजमेंट येऊ शकतात. तुमचा एक व्हिडिओ व्हायरल जाऊ शकतो आणि या संधी तुमच्याकडे आपोआप येऊ शकतात. आणि फायदा क्रमांक पाच, content बनवताना तुमची पर्सनल ग्रोथ पण होते. content बनवताना तुम्हाला स्वतःला सुधारायला लागतं, तुम्ही डिसिप्लिन होता, तुम्हाला सतत शिकायला लागतं, नवीन लोक भेटतात, कॉन्फिडन्स वाढतो आणि स्वतःच्या आयुष्याकडे एक पॉझिटिव्ह नजरेने बघता. content creation हे फक्त फॉलोअर्स वाढवत नाही, ते तुमची स्वतःची ग्रोथ करतं. म्हणून लक्षात ठेवा, content बनवणे म्हणजे केवळ व्हिडिओ बनवणे नाही, ते तुमची स्वतःची ग्रोथ जर्नी आहे. जर तुम्ही आज सुरू केलं आणि उद्या कंटिन्यू राहिलात तर बिलीव्ह मी, एक दिवस तुमची लाईफ तुम्हाला ओळखणार नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून जा.